नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Jijau Sarav Kendra या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. आपण पाहत आहात पोलीस भरती दोन हजार चोवीस संदर्भात प्रश्नसंच दोन. यामध्ये आपण घरी बसून पोलीस भरतीची तयारी कशी करावी व सामान्य ज्ञान ची तयारी कशी करावी या संदर्भात या प्रश्नसंच दोनमध्ये लेखी परीक्षेसंदर्भात महत्त्वपूर्ण प्रश्नांचा सराव करणार आहोत. ही प्रश्न उत्तरे तुम्हाला पोलीस भरतीसाठी तसेच इतर स्पर्धा परीक्षांसाठी देखील उपयुक्त ठरतील. जर काही विद्यार्थी चॅनलवर नवीन असतील तर आपल्या चॅनलवर R R B N T P C संदर्भात देखील प्रश्नसंच सुरू आहेत, ते देखील तुम्ही पाहू शकता. व्हिडिओचे लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली जाईल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आजचा प्रश्न पहिला, भारतीय न्यायव्यवस्थेचे मुख्यालय कोठे आहे? पर्याय आहेत अ नवी दिल्ली, ब मुंबई, क कोलकाता, ड चेन्नई. आणि योग्य उत्तर आहे पर्याय अ नवी दिल्ली येथे भारताचे न्यायव्यवस्थेचे मुख्यालय आहे, म्हणजेच भारताचे सौ सर्वोच्च न्यायालय आहे. या न्यायालयाची स्थापना सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी, म्हणजेच जेव्हा भारतीय संविधान लागू झाले तेव्हा या न्यायव्यवस्थेची स्थापना झाली होती. प्रश्न दुसरा, भारतीय संविधान कधी लागू झाले? पर्याय आहेत अ पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस, ब सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास, क सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास, ड दोन ऑक्टोबर एकोणीसशे बावन्न. आणि योग्य उत्तर आहे पर्याय क सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारतीय संविधान लागू झाले. प्रश्न पहिलामध्ये देखील आपण त्या प्रश्नासंदर्भात माहिती घेताना या प्रश्नाचे देखील उत्तर पाहिले आहे. भारतीय संविधान हे सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे पन्नास रोजी भारतीय संविधान सभेने स्वीकारले, तर सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी ते लागू करण्यात आले. म्हणून सव्वीस नोव्हेंबरला आपण संविधान दिन म्हणून साजरा करतो, तर सव्वीस जानेवारीला प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करतो. प्रश्न तिसरा, भारतातील कोणत्या पोलीस संस्थेचा सी I S F असा फुल फॉर्म आहे? पर्याय आहेत अ Central Intelligence Security Force, ब सेंट्रल इंडस्ट्रियल सिक्युरिटी फोर्स, क सिव्हिल इंडस्ट्रियल सिक्युरिटी फोर्स, ड सेंट्रल इन्फॉर्मेशन सिक्युरिटी फोर्स. आणि योग्य उत्तर आहे पर्याय ब सेंट्रल इंडस्ट्रियल सिक्युरिटी फोर्स हा सी I S एफचा फुल फॉर्म आहे. सेंट्रल इंडस्ट्रियल सिक्युरिटी फोर्स म्हणजेच केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दल. हे दल गृह भारतीय गृह मंत्रालयाच्या अंतर्गत येत असून हे पोलीस दलाचाच एक भाग आहे. याची स्थापना एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये करण्यात आली होती. प्रश्न चौथा, भारतीय राष्ट्रीय पोलीस अकादमी कोठे आहे? पर्याय आहेत अ नागपूर, ब पुणे, क हैदराबाद, ड दिल्ली. आणि योग्य उत्तर आहे पर्याय क हैदराबाद. भारतीय राष्ट्रीय पोलीस अकादमी ही तेलंगणा राज्यात हैदराबाद येथे आहे. यालाच सरदार वल्लभभाई पटेल रा राष्ट्रीय पोलीस अकादमी किंवा Sardar Vallabhbhai Patel National Police Academy असे देखील म्हटले जाते. यापूर्वी ही नॅश भारतीय राष्ट्रीय पोलीस अकादमी ही राजस्थानमधील माउंट अबू येथे होती, परंतु एकोणीसशे चौऱ्याहत्तर नंतर ती हैदराबाद येथे हलवण्यात आली.
हैदराबाद येथे राष्ट्रीय पोलीस अकॅडमी आहे, तर डेहराडून येथे भारतीय सैन्य अकॅडमी म्हणजेच इंडियन आर्मी अकॅडमी आहे. प्रश्न पाचवा, भारताचे सध्याचे मुख्य न्यायाधीश कोण आहेत? पर्याय आहेत अ धनंजय चंद्रचूड, ब रंजन गोगोई, क एन व्ही रमणा, ड संजीव खन्ना. आणि विद्यार्थी मित्रांनो, हा प्रश्न करंट अफेअर्समध्ये मोडतो. याचे योग्य उत्तर आहे पर्याय ड संजीव खन्ना. विद्यार्थी मित्रांनो, R R B N T P C संदर्भात आपण जी प्रश्नसंचांची प्लेलिस्ट घेतली आहे त्याच्यामध्ये देखील हा प्रश्न होता. त्याच्यामध्ये आपण धनंजय चंद्रचूड हे भारताचे मुख्य न्यायाधीश म्हणून उत्तर पाहिले आहे, परंतु अकरा नोव्हेंबर दोन हजार चोवीसपासून संजीव खन्ना हे भारताचे एक्कावन्नवे सरन्यायाधीश झाले आहेत. त्यामुळे इथून पुढे भारताचे मुख्य न्यायाधीश हे संजीव खन्ना म्हणून उत्तर असेल. भारतीय संविधानानुसार भारताच्या सर्वोच्च न्यायालयात एक मुख्य सरन्यायाधीश व इतर तेहतीस न्यायाधीश असू शकतात. प्रश्न सहावा, भारतीय पोलिसांचा खाकी गणवेश कोणत्या वर्षी स्वीकारण्यात आला? पर्याय आहेत अ अठराशे सत्तेचाळीस, ब अठराशे पंच्याऐंशी, क एकोणीसशे पाच, ड एकोणीसशे वीस. आणि याचे योग्य उत्तर आहे पर्याय अ अठराशे सत्तेचाळीस रोजी भारतीय पोलिसांचा खाकी गणवेश स्वीकारण्यात आला. म्हणजेच भारतीय पोलिसांचा खाकी गणवेश हा ब्रिटिशांच्या काळापासून अस्तित्वात आहे. ब्रिटिश अधिकारी सर हेनरी लॉरेन्स यांनी अठराशे सत्तेचाळीसमध्ये भारतीय पोलिसांचा गणवेश हा खाकी असावा म्हणून ताकीद केली. प्रश्न सातवा, राष्ट्रीय तपास यंत्रणा एन आय ए कोणत्या प्रकारचे गुन्हे तपासते? पर्याय आहेत अ दरोडे, ब आंतरराष्ट्रीय गुन्हे, क दहशतवादी कारवाया, ड आर्थिक गुन्हे. आणि योग्य उत्तर आहे पर्याय क दहशतवादी कारवाया हे राष्ट्रीय तपास यंत्रणा म्हणजेच एन आय ए तपासते. एन आय एचा फुल फॉर्म हा नॅशनल इन्व्हेस्टिगेशन एजन्सी असा होतो. ही एक केंद्रीय दहशतवादी विरोधी संस्था आहे. ही संस्था परदेशी दहशतवादी व त्यांच्या हालचालींवर देखरेख ठेवण्याचे कार्य करते. भारतात एन I सारख्याच C I D, C B I, E D अशा अनेक तपास यंत्रणा कार्यरत आहेत त्यांच्या, परंतु त्यांच्या अधिकार क्षेत्रात वेगवेगळे कार्य येतात. तर अशा प्रकारे एन आय एची स्थापना दहशतवादी कारवाया करण्यासाठी दोन हजार आठ साली करण्यात आली होती. प्रश्न आठवा, भारतीय दंडसंहितेचा आय म्हणजेच I P सीचा कोणता कलम खुनासाठी लागू होतो? पर्याय आहेत अ तीनशे दोन, ब तीनशे चार, क तीनशे सहा, ड तीनशे आठ. आणि योग्य उत्तर आहे पर्याय अ तीनशे दोन हा I P सीचा कलम खुनासाठी लागू होतो. काल पाहिलेल्या प्रश्नसंच एकमध्ये आपण I P सीचा फुल फॉर्म पाहिला आहे. I P C म्हणजेच इंडियन पेनल कोड म्हणजेच भारतीय दंड संहिता.
याची स्थापना अठराशे साठमध्ये करण्यात आली होती. याच्या अंतर्गत पाचशे अकरा कलम आहेत. त्यामधीलच कलम तीनशे दोननुसार खून केल्यास व्यक्तीला जन्मठेपेची किंवा फाशीची शिक्षा होते. तर कलम तीनशे तीननुसार आरोपी जन्मठेपेची शिक्षा जर भोगत असेल व त्या ती शिक्षा भोगताना जर खून केला असेल तर त्यानुसार त्या व्यक् आरोपीला फाशीची शिक्षा होते. प्रश्न नववा, कायदा आणि सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी कोणावर असते? पर्याय आहेत अ राज्य सरकार, ब केंद्र सरकार, क सर्वोच्च न्यायालय, ड जिल्हा प्रशासन. आणि योग्य उत्तर आहे पर्याय अ राज्य सरकार यांच्यावर कायदा आणि सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी असते. तसे बघितले तर प्रत्येक जणावरच कायदा व सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी असते, परंतु भारतातील राज्यानुसार त्या त्या राज्याच्या सरकारची ही त्या राज्याची कायदा व सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी येते. त्या खालोखाल नंतर पोलीस प्रशासन व जिल्हा प्रशासन येते. प्रश्न दहावा, पोलीस तपासणीसाठी पॉलिग्राफ टेस्ट कशासाठी वापरली जाते? पर्याय आहेत अ रक्तचाचणी, ब गुन्हेगाराचे मानसिक ताण तपासणे, क खोटे बोलत आहे का हे तपासणे, ड गुन्ह्याचे ठिकाण शोधणे. आणि योग्य उत्तर आहे पर्याय क खोटे बोलत आहे का हे तपासणे. विद्यार्थी मित्रांनो, या पॉलिग्राफ टेस्टबद्दल आपण बऱ्याच फिल्म व सिरियलमध्ये पाहिले असेल, परंतु त्याला पॉलिग्राफ टेस्ट असे म्हणतात हे माहिती नसेल. तर ही या टेस्टला लाय डिटेक्टर टेस्ट असे देखील म्हटले जाते. या टेस्टमध्ये व्यक्तीच्या छातीवर किंवा बोटांवर मशीन्सचा वापर केला जातो व त्याद्वारे त्या व्यक्तीच्या श्वासोच्छवास व हृदयाचे ठोके मोजले जातात व त्यावरून ती व्यक्ती खोटे बोलते की खरे हे ठरवले जाते. परंतु ही चाचणी न्यायालयात पुरावा म्हणून ग्राह्य धरली जात नाही, तर ती फक्त गुन्ह्याच्या तपासणीसाठी योग्य दिशा मिळावी यासाठी ती वापरली जाते. प्रश्न अकरावा, भारतीय पोलीस सेवेत प्रवेशासाठी कोणती परीक्षा द्यावी लागते? पर्याय आहेत अ यू पी एस सी, ब एम पी एस सी, क एस एस सी, ड एन डी ए. आणि योग्य उत्तर आहे पर्याय अ यू पी एस सी ही परीक्षा भारतीय पोलीस सेवेत प्रवेशासाठी द्यावी लागते. विद्यार्थी मित्रांनो, भारतीय पोलीस सेवा म्हणजेच इंडियन पोलीस सर्व्हिस, ज्यालाच आपण I P S म्हणून देखील ओळखतो. I P S he post मिळवण्यासाठी आपल्याला यू पी एस सीद्वारे सी एस ई म्हणजेच सिव्हिल सर्व्हिस एक्झाम म्हणजेच नागरी सेवा परीक्षा घेतली जाते. ती परीक्षा देऊन आपल्याला I P S तसेच I A S तसेच I F S देखील होता येते. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी छोटासा प्रश्न आहे ज्याचे उत्तर तुम्हाला कमेंट्समध्ये द्यायचे आहे. तर तुम्हाला यू पी एस सी व एम पी एस सीचा लॉंग फॉर्म कमेंट्समध्ये सांगायचा आहे.
प्रश्न बारावा, डायल शंभर सेवा कशासाठी आहे? पर्याय आहेत अ तात्काळ पोलीस मदतीसाठी, ब वैद्यकीय मदतीसाठी, क अग्निशमन दलासाठी, ड वाहतूक नियंत्रणासाठी. आणि या प्रश्नाचे उत्तर तर तुम्हा सर्वांना माहितीच असेल, डायल शंभर सेवा ही तात्काळ पोलीस मदतीसाठी वापरली जाते. पूर्वी जेव्हा नोकियाचे मो छोटे मोबाईल अस्तित्वात होते त्यावेळेस हे ड शंभर, एकशे दोन, एकशे बारा असे नंबर कॉन्टॅक्ट लिस्टमध्ये अगोदरच सेव्ह असलेले दिसाय दिसले असतील. परंतु आता तशी एवढी काही सिस्टीम नाही, कारण आपल्याला इंटरनेटद्वारे प्रत्येक नंबर मिळून जातात. प्रश्न तेरावा, सुरक्षा कवच ही संकल्पना कोणाशी संबंधित आहे? पर्याय आहेत अ दहशतवादी विरोधी सुरक्षा, ब व्ही आय पी सुरक्षा, क सायबर सुरक्षा, ड राष्ट्रीय सुरक्षा. आणि योग्य उत्तर आहे पर्याय ब व्ही आय पी सुरक्षा संबंधित सुरक्षा कवच ही संकल्पना आहे. भारतात सुरक्षा कवचाचे पाच प्रकार पडतात. पहिले झेड प्लस सुरक्षा, दुसरी झेड सुरक्षा, तिसरी वाय प्लस सुरक्षा, चौथी वाय सुरक्षा व शेवटची पाचवी एक्स सुरक्षा. याचे उत्तम उदाहरण म्हणजेच सलमान खान या अभिनेत्याला बिश्नोई गँगच्या धमकीवरून देण्यात आलेली वाय प्लस सुरक्षा. प्रश्न चौदावा, पोलीस उपनिरीक्षक म्हणजेच पोलीस सब इन्स्पेक्टर होण्यासाठी किमान शैक्षणिक पात्रता काय आहे? पर्याय आहेत अ दहावी, ब बारावी, क पदवीधर, ड पदव्युत्तर. आणि योग्य उत्तर आहे पर्याय क पदवीधर. पोलीस उपनिरीक्षक म्हणजेच पो पोलीस सब इन्स्पेक्टर म्हणजेच पी एस आय होण्यासाठी आपण पदवीधर असणे आवश्यक आहे. प्रश्न अकरामध्ये आपण पाहिलं की I P S होण्यासाठी ज्या प्रकारे यू पी एस सी मार्फत घेतली जाणारी सी एस सी परीक्षा द्यावी लागते, त्याचप्रमाणे पी एस आय होण्यासाठी एम पी एस सी मार्फत घेतली जाणारी प्री व मेन्स अशा दोन परीक्षा तसेच शारीरिक चाचणी व मुलाखत घेतली जाते, ती द्यावी लागते, तेव्हा आपण पी एस आय होऊ शकतो. विद्यार्थी मित्रांनो, ज्याप्रमाणे आपण I P S व पी एस आयचे या प्रश्नाद्वारे उत्तर पाहिले, त्याचप्रमाणे जर तुम्हाला पोलीस क्षेत्रात कोणकोणते पोस्ट अवेलेबल असतात व त्यासाठी कोणकोणते प म्हणजे तयारी करावी लागते व प पात्रता काय लागते याबद्दल माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये सांगा. आपण त्याबद्दल डिटेलमध्ये एक स्पेशल व्हिडिओ नक्की बनवू. प्रश्न पंधरावा, राष्ट्रीय गुन्हेगारी रेकॉर्ड ब्युरो म्हणजेच एन सी आर बी मुख्यालय कोठे आहे? पर्याय आहेत अ मुंबई, ब दिल्ली, क कोलकाता, ड हैदराबाद. आणि योग्य उत्तर आहे पर्याय ब दिल्ली या ठिकाणी म्हणजेच नवी दिल्ली या ठिकाणी राष्ट्रीय गुन्हेगारी record bureau N C R B म्हणजेच नॅशनल क्राईम रेकॉर्ड ब्युरोचे मुख्यालय आहे. एन सी आर बी हे देखील गृह मंत्रालयाअंतर्गत येत असून याची स्थापना एकोणीसशे शहाण्णवमध्ये सॉरी एकोणीसशे शहाऐंशीमध्ये करण्यात आली होती.
यामध्ये सर्व गुन्ह्यांची माहिती तसेच आरोपींची माहिती व नोंदणी केली जाते व त्याची देखभाल केली जाते. प्रश्न सोळावा, पोलीस तपासासाठी सायबर क्राईमच्या अनुषंगाने कोणते साधन उपयुक्त आहे? पर्याय आहेत अ सी सी टी व्ही, ब डिजिटल फॉरेन्सिक, क फिंगरप्रिंट स्कॅनर, ड पॉलिग्राफ मशीन. आणि योग्य उत्तर आहे पर्याय ब डिजिटल फॉरेन्सिक हे पोलीस तपासासाठी सायबर क्राईमच्या अनुषंगाने उपयुक्त साधन आहे. सायबर क्राईम हा इंटरनेटच्या जगात केला जाणारा एक गुन्हा आहे. यामध्ये हॅक हॅकिंग करून पैशांची अफरातफर तसेच ऑनलाईन पद्धतीने बरेच नुकसान केले जाते, तसेच आर्थिक नुकसान देखील केले जाते. या संदर्भात जे काही गुन्हे असतील ते सायबर क्राईमच्या अंतर्गत येतात. प्रश्न सतरावा, भारतातील कोणार्क मंदिर कशासाठी प्रसिद्ध आहे? पर्याय आहेत अ सूर्य मंदिर, ब शिव मंदिर, क गणपती मंदिर, ड विष्णू मंदिर. आणि याचे योग्य उत्तर आहे पर्याय अ सूर्य मंदिर. कोणार्क मंदिर हे सूर्य मंदिरासाठी प्र प्रसिद्ध आहे. भारतामध्ये फक्त दोनच सूर्य मंदिर आहेत. पहिले ओडिसा राज्यातील कोणार्क येथे, तर दुसरे गुजरातमधील मोढेरा येथे. कोणार्क सूर्य मंदिराची स्थापना एको तेराव्या शतकात राजा नरसिंहदेव यांनी केली होती. तर या सूर्यमंदिराला एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांमध्ये याचा समावेश करण्यात आला. प्रश्न अठरावा, भारतीय चलनावर कोणत्या प्राण्याचे चित्र आहे? पर्याय आहेत अ वाघ, ब सिंह, क मोर, ड हत्ती. आणि याचे योग्य उत्तर आहे पर्याय ब सिंह. भारतीय चलनावर सिंहाचे चित्र आहे, तर भारतीय राष्ट्रीय प्राणी वाघ हा आहे. भारतीय चलनावर स सिंहाचे चित्र हे सम्राट अशोकांच्या सन्मानार्थ देण्यात आले आहे. कारण सम्राट अशोक हे भारतातील एक महान राजा होते. त्यांनी त्यांचे साम्राज्य चारही दिशांना पसरवले होते. तसेच त्यांनी बौद्ध धर्माचा प्रसार करून भारतभर तसेच भारताच्या बाहेर देखील जागरूकता निर्माण केली होती. त्यामुळे त्यांच्या सन्मानार्थ हे सिंहाचे चित्र, चार सिंहाचे चित्र चारही दिशेने देण्यात आले आहे. प्रश्न एकोणीसावा, खालीलपैकी राज्यसभेचे अध्यक्ष कोण असतात? पर्याय आहेत अ पंतप्रधान, ब राष्ट्रपती, क उपराष्ट्रपती, ड गृहमंत्री. आणि याचे योग्य उत्तर आहे पर्याय क उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष असतात. राज्यसभेचे अध्यक्ष हे कोणत्याही पक्षाला किंवा कोणालाही ठरवता येत नाही, तर ते भारतीय संविधानामध्ये नमूद केल्यानुसार कलम चौसष्टनुसार उपराष्ट्रपती हेच राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष म्हणून कार्य करत असतात. परंतु उपराष्ट्र भारताचे उपराष्ट्रपती कोण असावेत हे बहुमताने ठरवले जाते.
प्रश्न विसावा, भारतातील पहिली महिला मुख्यमंत्री कोण होत्या? पर्याय आहेत अ इंदिरा गांधी, ब सरोजिनी नायडू, क सुचेता कृपलानी, ड ममता बॅनर्जी. आणि याचे योग्य उत्तर आहे पर्याय क सुचेता कृपलानी या भारताच्या पहिला पहिल्या महिला मुख्यमंत्री होत्या. एकोणीसशे त्रेसष्टमध्ये त्या उत्तर प्रदेश राज्याच्या पहिल्या महिला मुख्यमंत्री तसेच स्वतंत्र भारताच्या पहिल्या महिला मुख्यमंत्री झाल्या. त्या एक स्वातंत्र्य सेनानी होत्या. त्यांनी भारत छोडो आंदोलनामध्ये मोलाचा वाटा दिला होता. तसेच महाराष्ट्रात अजून एक देखील महिला मुख्यमंत्री झालेली नाही. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. आपल्या चॅनलवर R R B N T P C संदर्भात देखील व्हिडिओची प्लेलिस्ट सुरू आहे, ते देखील तुम्ही जाऊन पाहू शकता व तुम्हाला दोन्हीपैकी कोणते व्हिडिओ आवडतात हे तुम्ही कमेंट्सद्वारे सांगू शकता. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकन देखील प्रेस करा, म्हणजे जेव्हा केव्हा माझे व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. तसेच तुम्हाला व्हिडिओमध्ये अजून जर काही ॲडव्हान्समध्ये हवे असेल तर ते देखील तुम्ही कमेंट्समध्ये सांगू शकता. धन्यवाद.